गाडी रोडलाच बंद पडली, हायवे रोडलाच. अरे बापरे, म्हणलो आता अवघडच आहे. मागं ट्रॉफिक जाम सगळं. पटकन पेट्रोलवर गाडी टाकली. एवढं पाणी होतं ना बाबा, खोटं सांगत नाही मी. रोड जाम झाला रोड. माझी बंद पडली, न- नशीब पेट्रोल टाकून चालू केली. आणि पेट्रोलचा काटा पण लपू लपलप लपू करायला लागलाय. पहिल्यांदा एवढं घाबरलो मी पहिल्यांदा. म्हणलं पहिल्यांदा आता एक पेट्रोल होतं, पहिल्यांदा म्हणलं टाकी फुल करतो गाडीची पहिली. बेकार पेट्रोल कंटिन्यू चेक करा, येईल बाहेर. टॉर्च लावू का? काय गरज नाही.
त्यांच्याकडून दहा रुपये घेतात आपलं.
हा दिले. हा देतो राहतो.
पाच का?
भरलं ना?
हा.
भरलं असेल तर पॅक करा. तर मंडळी, सांगण्याचा उद्देश हाच की आता पाऊस सुरू झाला आहे. खोटं सांगत नाही मी, नांदेड सिटीला गेलतो आणि चला म्हणून लगेच निघाव तिथून. पण म्हणलं थोडं भाडे वाजत होते, पण भेटले नाही Olaवर मला निगडी साईडचे. चला म्हणलं पाऊस सुरू, निघालो की पाऊस सुरू झाला. अरे बापरे म्हणलो रे, अवघड आहे रे. अर्धा घंटा तिथेच थांबलो, पाऊस उघडाचं नाव घ्या नाही. चला म्हणलो आता पटकन इथून सटकावतो. हायवे रोडला आलो कस तरी, आणि मध्ये अं, एक पूल आहे, तुम्हाला माहिती आहे, एक रस्ता आहे, तिथंच गाडीने खूप, अरे बापरे म्हणलो अवघड आहे आता. बळ गाडी हायवे रोडला आणली आणि तिथून पुढं दम्मा दम्मानी दम्मा दम्मानी आलो पुढं. आणि दोन तीन अं, पाणी होत एवढं साचलं ना रोडला, गाडीमध्ये पाणी घुसलं, गाडी रोडलाच बंद पडली, हायवे रोडलाच. अरे बापरे म्हणलो आता अवघडच आहे. मागं ट्रॉफिक जाम सगळं. पटकन पेट्रोलवर गाडी टाकली, स्टार्ट झाली. गाडीमध्ये पेट्रोल होतं पण कमी होतं. स्टार्ट झाली तसं बळ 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 दम्मा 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 दम्माने दम्मा दम्माने चढवर आलो, सीएनजीवर टाकली, गाडी चालू झाली. पुन्हा पुन्हा दम्माने एक खोटं सांग वीस ते तीसच्या स्पीडने आलो मी. यात आता आलो मी आपल्या फिनिक्स मॉलच्या पंपावर. तिथं पेट्रोल टाकले पहिलं. चला म्हणलं पेट्रोल टाकतो, नंतर घरी जातो. घरच्यांचा फोन आला, मी घरच्यांना म्हणलं एवढं जाम अडकलं म्हणलं बेकार, सांगायची गरज नाही. तर मित्रांनो पेट्रोल गाडीत ठेवा. पेट्रोल जर नाही ठेवलं तर तुम्ही जे आहे तिथं अडकून बसताना आणि तुम्हाला अख्खा रात्र तुमची तिथे जाईल. जसं माझ्यासोबत घडणार होतं, पण घडता घडता वाचलं मित्रांनो.
आईवडिलाचा आशीर्वाद, देवाची कृपा, सगळ्यांचा आशीर्वाद आहे आपल्या मागं. सांगण्याचा उद्देश हाच आहे मित्रांनो, पेट्रोल ठेवा गाडीत. बेकार लय हाल झाले माझे, कुठं सांगत. आत आयुष्यामध्ये कधी घाबरलो नाही, पण मी आत पहिल्यांदा आयुष्यात एवढा घाबरलो. अरे बाप, डेंजर, लय बेकार घाबरलो मी. तिथपर्यंत आलो आता, पेट्रोल टाकले गाडीत, आता चाललो घरी. हात पाय थरथर कापलेत माझे. आता काय सांगा तुम्हाला, लय बेकार शॉर्ट झालता, लय बेकार शॉर्ट झालता लय. पेट्रोल ठेवा मित्रांनो गाडीमध्ये, पेट्रोल ठेवा, हीच माझे तुम्हाला सांगण्याची तळतळीची विनंती आहे. शे दोनशे मध्ये तीनशे रुपये गाडी पेट्रोल टाकी फुल होती, पेट्रोल ठेवा गाडीमध्ये. तर चला मित्रांनो, मी चाललो घरी आता. मोकळा आलोय, तीस किलोमीटर मोकळा आलोय, पण भाडं वाजलं पण आणलं नाही. म्हणलं पहिला घरचा रस्ता गाठायचा आहे. तर आलो घरी, पेट्रोल टाकले गाडीत, फुल पेट्रोल केलं, आता टेन्शन नाही. तेवढंच एक रिक्षावाला एक आपला फॉलो भेटला, फॉलोअर्स भेटला. अहो म्हणलं तुम्ही का? हो म्हणलं. अहो माझी गाडीत चालेल म्हणले सी एन जी. म्हणलो गाडी साईडला लावा, पेट्रोल टाका पहिलं गाडीत म्हणलो. तर त्यांनी गाडीत पेट्रोल टाकलं, गाडी त्यांना पेट्रोल गाडी चालू करून दिली. तर मित्रांनो, कोणी पण असं जर पावसाळ्यामध्ये जर कोणी असेल आपले रिक्षा मित्र, तर तुमची मदत करा, कारण की प्रत्येकाला घरी जायचं असतं संध्याकाळ टायमाला. तर चला मित्रांनो, जातो मी आता घरी चाललो. आता घरी अजून पंधरा वीस मिनटं लागतील मला घरी यायला, पण अजून कोणाला पॅसेंजर घेणार नाही, मी हाय असं मोकळं घरी जाणार. चला मित्रांनो, बाय.